भारतीय जनता पार्टीकडं जी मागं विकास कामाची जी टेंडर काढलेली आहे, जे माण तालुक्यामध्ये तीन हजार कोटीचं काम चालू आहे, त्यातले साडेसात म्हणजे पंचवीस टक्के रक्कम आणि आमचं निरा देवघरचं जे काम चालू आहे त्याचं नऊशे कोटीचं टेंडर काढलेलं आहे, त्याच्यामधली पंचवीस कोटीची रक्कम म्हणजे सव्वा दोनशे कोटी रुपये आणि हे साडे साडेसातशे कोटी रुपये असे हजार कोटी रुपये यांनी लोकसभा, विधानसभा, नगरपालिका, सोलापूरची महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदेसाठी आमच्या तालुक्यामध्ये ज्या वेळेला नगरपालिका झाली त्यावेळी मताचा रेट होता पंधरा हजार रुपये. आदल्या दिवशी मतदाना दिवशी मग वीस पंचवीस. हे पैसे कुठून आले? हे पैसे काय तुमच्या बापाचे आहेत काय, कष्टाचे आहेत का? हा पैसा भ्रष्टाचाराचा आहे. हा उद्याच्या योजनेची आमच्या वाट लावणार आहे. काय या गिरडीच्या पाणी पुरवठा योजना पूर्ण होत नाही, गोरगरिबाला पाणी प्यायला का मिळत नाही? या योजना बंद का पडलेल्या आहेत? का केलं जात नाही? पालकमंत्री काय झोपलाय का? आढावा घेत नाही का? जर पंधरा दिवस कामाला डिले झाला तर ठेकेदाराला दंड केला जातो. मग तुमच्या ग्रामपंचायती काय करतात, काम काय करतात? आणि जर मग हे बंद पडलेलं सरकार असेल, बंद पडलेली जिल्हा परिषद असेल तर आपल्याला आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यावा लागेल. आपल्यासाठी काम करणारी माणसं आपल्याला शोधावी लागतील. त्या ठिकाणी शिवच्या छातीवर पाय देऊन माझ्या माणसाला पाणी मिळालं पाहिजे, रात्रीचा दिवस करून ती योजना पूर्ण झाली पाहिजे, यासाठी भांडणारा माणूस असला पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये मी असा एकमेव आमदार आहे, या पालकमंत्र्याच्या भूलथापा कुठेही चालू देत नाही. त्याची गाडी बंद पडत आणलेली आहे, ती आली तर पैशावर येईल, पैसा सोडून दुसरं माध्यम नाही, विचार नाही. या सांगोला तालुक्यामध्ये तुम्ही भाजप कधी पाहिलं नसेल, पण बाबासाहेब देशमुखांना सुद्धा त्या कमळावरती नाचायला लावणारी ही भारतीय जनता पार्टी आपल्याला ठेचून काढावी लागेल. हे विषारी बीज आपल्या भागामध्ये असताच कामा नये. पैशाच्या जोरावरती आम्ही माणसं विकत घेऊ, तुमचा विचार आमचा त्या ठिकाणी पेरू, ही भावना घेऊन ही माणसं लढतायत. दुसऱ्या तालुक्यातल्या ज्या टुल्लू मुलूंच्या आपल्या संघटना आहेत त्या आपण गुंडाळून टाकू, त्याची काय फार अडचण येणार नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आपण कुणी असता कामा नये. तो विचार भाई गणपतराव देशमुखांनी सुद्धा पंचावन्न वर्ष इथल्या भूमीला म्हणजे इथली मुठभर माती सुद्धा नेऊ दिली नाही, नव्हे बोट सुद्धा लावू दिलं नाही. ते आदरणीय भाई गणपतराव देशमुख यांनी तो विचार जिवंत ठेवला आणि म्हणून ही माणसं स्वाभिमानी राहिली, ही माणसं ताट मानेने जगली, चालू लागली. असतील आमच्या प्रापंचिक अडचणी, नसेल आमच्याकडे अर्थकारण किंवा तेवढा पैसा, पण आम्ही कधी गुलामगिरीनं वागलो नाही, कुणाच्या दारात चपल्या उचलण्यासाठी गेलो नाही, दहा रुपये कुणी दिले म्हणून त्याच्या मागं पळत राहिलो नाही, आलेला पैसा गुंडाळा. पण या तालुक्यामधला स्वाभिमानी जो विचार आहे, जो भाई गणपतराव देशमुख यांनी आपल्याला दिला, त्या विचारानंच आणि त्या सगळ्या मंडळींनी माझं तुम्हाला सांगणं आहे की अनिल दादाच्या पाठीमागे तुम्ही ठामपणानं उभं राहा. ही वेळ आहे तुमच्यासाठी अतिशय महत्वाची. तुम्ही सगळेजण जर ठामपणानं उभं राहिला तर हा माणूस किंवा एक घेरडीचं नाव या तालुक्याच्या छताडावरती नाचणार एक स्वाभिमानी गाव म्हणून त्याचा शिक्का पडेल. हे लढणारं गाव आहे, ह्या लढणारा भाग आहे. हा परिसर काय असा गुलामीनं कुणाला विकला जाणारा नाही. हा धडाडीनं उभा राहतो आणि म्हणून दीडशे किलोमीटरचा प्रवास करून हा उत्तमराव जानकर तुम्हाला सांगण्यासाठी आलेला आहे. याचं कारणच एवढं आहे की या माणसाला सुद्धा पुन्हा लढायला आपल्याला शिकवायचं आहे, पुन्हा प्रेरणेने उभा करायचा आहे. कुणी नेते मंडळी चुकली असेल म्हणून आपला माणूस चुकवता कामा नये. यासाठी तुम्ही अनिल दादा मोठे आणि त्यांच्या बरोबर असणारे करे आणि गवंडी या दोघांना, गवंडीचं चिन्ह थोडं वेगळं आहे, येशी आहे आणि या दोघांची चिन्ह जी माझं चिन्ह आहे, मी ज्या पक्षामध्ये आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची तुतारी आहे. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी वाजणारी ही तुतारी आहे. या ताकदीनं राबणारा, या ताकदीनं आजही लढणारा हा माणूस आहे. आणि म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीनं विनंती करतो, फार वेळ घेत नाही, मलाही दोन सभा आहेत, पण तुम्ही ताकदीनं अनिल दादाच्या पाठीमागे उभा राहा. मी तुमच्या सोबत आहे. कोणत्याही अडचणीला हाक द्या, मला कधीही फोन करा, पण अनिल दादाला मात्र जिल्हा परिषद मध्ये माझ्या बरोबर पाठवा ही कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.